जम्मू आणि काश्मीरला गेलेले पर्यटक सुखरूप अकोल्यात परतले. जम्मू आणि काश्मीरला गेलेले 31 पर्यटक अकोला जिल्ह्यात सुखरूप परतले आहेत. तर काल खाजगी ट्रॅव्हल्सने मुंबई येथून ते अकोल्याकडे निघाले होते. आता ते अकोल्यात दाखल झाले आहेत.
जम्मू आणि काश्मीरमधील पहलगामच्या बेसरन व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केल्यानंतर अनेकांना काळजी लागली होती. तर आता सर्व पर्यटक अकोल्यात सुखरूप पोहोचले आहेत. तर वंचित बहुजन आघाडी तसेच भाजपच्या वतीनं सर्वांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी काही पर्यटकांचे अश्रू अनावर झाले होते.
शासनाचे खूप खूप आभार मानते आणि फडणवीसांचे, मोदी साहेबांचे, सगळे आमदार खासदारांचे खूप आभार मानते की त्यांनी माझ्या दोन्ही मुली आणि माझ्या मिस्टरांना इथपर्यंत सुखरूप आणून दिले.
आणि अश्रू जे आमचे दुःखाचे तेवढेच आहे, तेवढेच आनंदाचे आहे आणि असा प्रसंग कोणावर येऊ नये हेच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना
नाही, आता मोदींनी काहीतरी कारवाई केलीच पाहिजे.
शासनाने याच्यावर केलेलं पाहिजे.
कारवाई केली पाहिजे. आणि कारवाई व्हावी, बहिष्कार टाकला पाहिजे त्यांच्या वस्तूवर बहिष्कार.
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.